नमस्कार. आज प्राचार्य बिराजदार सर माझे गुरुजी आहेत. गेली पंचवीस ते तीस वर्षाचा ऋणानुबंध गुरुजींनी माझ्यासोबत आणि मी गुरुजींच्या सोबत जोपासला आहे. आज एकशे पन्नास किलोमीटर अंतराहून आम्ही राहतो महाराष्ट्रातल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, गुरुजी राहतात कळंब, म्हणजे एकशे पन्नास किलोमीटर दूरवरून सरांनी मला फोन केला, म्हटले कुठे आहेस? म्हटलं ऑफिसला आहे उमरग्यात, तिथंच बस, मी आलो. आणि सर आज आले. आज गुरुपौर्णिमा आहे, जगभर गुरुजींचा आदर केला जातो आणि गुरुजीच्या घरी जाण्याच्या ऐवजी गुरुजी माझ्यापर्यंत आले. खऱ्या अर्थाने मी धन्य झालो. आपण गुरुजींच्या घरी जाण्याची परंपरा आहे, आज ती गुरुजींनी तोडली आहे आणि मन भारून आलं. आणि मग गुरुजींचा आदर करत असताना मला संत तुकाराम महाराजांचा अभंग आठवला. भेटी लागी जीव लागले सियास, भेटी लागी जीव लागली सियास. शिष्याचा आणि गुरुजींची भेट होणं ही प्रचंड मोठी धन्यतेची बा बाब आहे आणि ती बाब माझ्या नशिबात येऊन जावी म्हणजे मी धन्य झालो आहे. मी विनंती करतो की माझा फूल नाही फुलाची पाकळी म्हणून आपण सत्कार स्वीकारावा.
पण अनावश्यक गोष्टी टाळल्या पाहिजेत.
नाही, ही आवश्यक गोष्ट आहे. आज योगायोग आहे, खूप मोठा योगायोग आहे. आज अंगावरती ठेवण्यापेक्षा पांघरून घालतो.
हा, वा. मायेचं पांघरूण. होय.
येस, धरा तुम्ही तिकडून हात लावा, दोघी हात लावा, या इकडे. आपण आलात, मला आपलं दर्शन घेता आलं, मी धन्य झालो. Thank you.
हळवा आणि इतका भावनिक. एकीकडे समाजातल्या गरजू लोकांसाठी रस्त्यावर उतरून बंड करणारा आम्ही पाहिलेला भूमिपुत्र आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी असं डोळ्यातून आसवं गळणारा भूमिपुत्र ही पोलरायझेशन म्हणजे ध्रुवीकरणाची प्रक्रिया एकाच माणसांच्या या मनामनामध्ये दिसून येते. म्हणून इतका भाऊक होत असताना मात्र आम्हालाही गैरव गैवरून आलं. खूप मोठा हो, आरोग्यदायी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir, thank you
आणि अनेक फायनान्सचे देखील उत्तरोत्तर इतकी मोठी भरभराट हो की त्याचं बँकेमध्ये नजीकच्या काळात रूपांतर हो ही अपेक्षा हो.
sir, धन्यवाद sir, thank you.
आणि दोन्ही भूमिपुत्र आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या ताई, तुम्हांचे पण हार्दिक अभिनंदन.
Thank you.
हो, ओके. असताना इथं.